सो डाएटिशियन आणि न्यूट्रिशनिस्ट यामध्ये काय फरक आहे? तर डायटिशियनची जी डिग्री आहे ती रजिस्टर्ड आहे, ती अक्रेडिटेड आहे by American Dietetic Association. So ती त्याच्यामध्ये तुम्हाला त्या लायसन्स एक्झाम द्यावी लागते, म्हणजे तुमचा कोर्स झाल्यानंतर तुम्हाला ती रजिस्टर्ड एक्झाम द्यावी लागते. त्यानंतर तुम्हाला त्या कोर्समध्ये तुम्हाला काही महिन्यांचा किंवा काही आवर्स असतात, म्हणजे 500 तास किंवा 1000 तास, 6 महिने अशी तुम्हाला ती इंटर्नशिप करावी लागते. आणि एवढं सगळं होऊन झाल्यावर तुम्ही ती एक्झाम पास केल्यानंतर, म्हणजे जी लायसन्स्ड एक्झाम असते ती पास केल्यानंतर तुम्हाला ते लायसन्स रिन्युअलसाठी दरवर्षी किंवा दर 3 वर्षांनी, दर 5 वर्षांनी तुम्हाला त्या परत परत एक्झाम्स द्याव्या लागतात. सो तुम्हाला त्या कोर्सचं हे ती जी लायसन्सचा जो टॅग आहे तो मेंटेन करावा लागतो. तर डाएटिशियन त्या एलिजिबल असतात, ते MNT म्हणजे मेडिकल न्यूट्रिशन थेरपी देऊ शकतात. So they are very capable of it आणि मग ते डायग्नोज करू शकता की तुम्ही न्यूट्रिशनचा कुठला प्रॉब्लेम तुम्हाला आहे आणि ते तुम्हाला तसं nutrition diet plan, nutrition plan असा देऊ शकतात. Now on the other hand, ज्या न्यूट्रिशनिस्ट असतात त्या कधी कधी असं असतं की ते 3 महिन्याचा, 6 महिन्याचा, वर्षभराचा ऑनलाईन कोर्स करून झालेले असतात. आता it really depends की त्यांना लायसन्स एक्झाम द्यावी लागते का, त्यांना काही केस स्टडीज कधी कधी द्याव्या लागतात वेअर त्यांना खूप सारे पेशंट्स प्रेझेंट केले जातात आणि त्याच्यावरनं त्यांना they have to maintain की किती दिल्या आणि त्याच्यानंतर त्यांना त्यांचा डिग्री किंवा सर्टिफिकेट मिळतं. सो it really depends की तुम्ही कुठून करता आहे आणि कशा टाईपचा कोर्स करताय. आता जेव्हा तुम्ही डाएटिशियन बनता तेव्हा तुम्ही क्लिनिकल सेटिंगमध्ये काम करू शकतात, रिहॅबमध्ये काम करू शकतात किंवा शाळांमध्ये काम करू शकतात, रिगार्डिंग the sports मेडिसिनमध्ये काम करू शकतात. पण जेव्हा तुम्ही न्यूट्रिशनिस्ट होता तेव्हा जास्त करून होलिस्टिक हिलिंगकडे असतं. तुम्ही मे बी कम्युनिटी डाएट म्हणजे न्यूट्रिशनिस्ट होऊ शकता, जिथे तुम्ही कम्युनिटीला गाईड करू शकता, स्वतःची प्रॅक्टिस करू शकता. आता मी अजिबात असं म्हणत नाही की one is better than other, की डायटिशियनच चांगल्या की न्यूट्रिशनिस्टच चांगल्या, असं काही नाही चांगले. सो तुम्ही ठरवायचं आहे, कारण काही काही वेळेस काय असं तुम्हाला जर क्लिनिकल नीड असेल तर तुम्हाला मे बी डायटिशियन जास्त नीट गाईड करू शकेल की तुम्हाला काय टाईपचं, समजा किडनी प्रॉब्लेम आहे तर तुम्ही काय केलं पाहिजे, कारण तुमची नीड आता क्लिनिकल आहे. पण याच्या अपोजिट जर तुमचं होलिस्टिक हिलिंग, वजन कमी करायचं, तर maybe you will prefer going to a nutritionist जे तुम्हाला होलिस्टिकली सांगू शकते असं. आणि इंटरचेंजेबल पण आहे, म्हणजे dietitian can be a nutritionist but nutritionist cannot be a dietitian. So you have to remember that. आता मेन तर ते आहे की तुमची नीड काय आहे, त्याप्रमाणे तुम्ही थोडंसं स्वतःच अभ्यास करून ठरवायचं आहे की तुम्हाला डायटिशियनकडे जायचं आहे का न्यूट्रिशनिस्टकडे जायचं आहे. परत एकदा सांगेल की तू खरं गरजेनुसार आपल्याला ठरवावं लागेल की आपल्याला काय योग्य वाटतं. पण मी डायटेटिक्सची डिग्री घेतलेली आहे, मी रजिस्टर्ड आहे, मला लायसन्स मेंटेन करावं लागतं आणि मला ते मनापासून आवडतं, कारण दरवेळेस नवीन आलेलं अपग्रेडेड नॉलेज मला आत्मसात करायला मिळतं आणि मला ते मनापासून आवडतं. आणि डिग्री असो वा नसो, मला वाटतं की जी व्यक्ती खूप पॅशनेट आहे या विषयावर, ते खूप अभ्यास करतात, ते मनापासून काम करतात, मला वाटतं they are very eligible to be either of those. फक्त मेक शुअर करा की तुम्ही जर कुणाला फॉलो करत असाल किंवा कुणाकडनं तुम्ही जर तुमचा डाएट प्लॅन घेत असाल तर त्यांनी नक्की कशात डिग्री घेतली आहे आणि कशा टाईपचा अभ्यास केला आणि त्यांचे तुम्हाला साधारणच अंदाज येईल की त्यांचा जो आउटलुक आहे तुम्हाला बरा करायचा तो तुम्हाला पटतो आहे का, त्याप्रमाणे मग तुम्ही तुमचं कॅल्क्युलेटेड डिसिजन घ्यायचं आहे. सो हा आहे फरक डाएटिशियन आणि न्यूट्रिशनिस्टमधला.